मोरवाडी येथे महानुभाव श्रीदत्त मंदिर आणि सभागृह नूतनीकरणाचा लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता होणार आहे. ध्वजारोहणानंतर धर्मसभा आणि अकरा वाजता लोकार्पण कार्यक्रम पार पडेल. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे प्रमुख पाहुणे असून खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सीमा हिरे, माजी आमदार बाळासाहेब सानप, उदय सांगळे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन कैलासवासी उपाध्य कुलाचार्य श्री वर्धनहस्त बिडकर बाबा यांच्या प्रेरणेने करण्यात आले आहे.
मोरवाडी ग्रामस्थांच्या सहकार्यातून आदरणीय आमच्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री माननीय श्री दादासाहेब भुसे यांच्या आर्थिक निधीतून आणि त्याचप्रमाणे आमचे श्रीमान उदय भाऊजी सांगळे सिन्नर यांच्या प्रयत्नातून, सहकार्यातून या मंदिराचा नूतनीकरणाचा या ठिकाणी चांगल्या प्रकारे नूतनीकरण झालेलं आहे आणि त्या कार्यक्रमाचा लोकार्पण अर्थात उद्घाटन सोहळा दिनांक आठ तारखेला माननीय श्री दादासाहेब भुसे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याप्रसंगी आमच्या महानुभाव संप्रदायातील ज्येष्ठ श्रेष्ठ महंत मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, ज्यामध्ये आदरणीय परमश्रद्धेय उपाध्य कुलाचार्य आचार्य प्रवर श्री वर्धनस्थ बिडकर बाबाजी महानुभाव प्रणवाश्रम रणाईचे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील सर्वच संत महंत भिक्षुक तपस्विनी आणि आमचे नामधारक वास्तविक मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि हा संपूर्ण कार्यक्रम आमच्या मोरवाडी ग्रामस्थांच्या म्हणजे सर्वांच्या सहकार्यातून लोकवर्गणीतून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. एवढेच मी माझे मनोगत या ठिकाणी संपन्न करतो. दंडवत प्रणाम.
गावकऱ्यांच्या वतीनं मी शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना यांच्याकडून निधी घेऊन आणि हे मंदिर रिनोव्हेशन केलं आणि यामध्ये सर्व ग्रामस्थांचं सहकार्य आहे. मी ग्रामस्थांच्या वतीनं मी आवाहन करतो का उद्या सात ता आठ तारखेला का इथे मोठा सोहळा आहे, त्यामुळं सगळं ग्रामस्थाच्या वतीने सर्वांनी इथं यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
मंदिर आणि सभागृहाच्या कामात तानाजी जायभावे, पुंजाराम गामणे, धोंडीराम आव्हाड, मोहन आव्हाड, राजेंद्र जायभावे, रमेश काळे, उत्तम घुगे, संजय घुगे, राहुल सोनावणे, बाळासाहेब सोनावणे, बहिरू गामणे, सुनील ढाकणे, भगवान गामणे, सुखदेव गामणे, सखाराम गामणे, महंत सारंगधर बाबाजी बिडकर बाबा, रोहित घुगे यांचा सहभाग होता. ग्रामस्थांनी उपस्थित राहण्याचे आवाहन केलं आहे. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.